नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेचा फरवरी आणि मार्चचा हप्ता जो आहे हा महिलांच्या अकाउंटमध्ये पोहोचलेला आहे. तर आता एप्रिल महिन्याचा हप्ता केव्हा मिळणार आहे याचा पण दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा ही संपूर्ण माहिती. बघा, लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी येणार या तारखेला खात्यात खटाखट पैसे येऊ शकतात. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी सांगितलेलं आहे की या तारखेला तुम्हाला पैसे मिळू शकते. तर बघा माहिती, लाडकी बहीण योजनेचे एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट आता महिला बघत आहे, कारण मार्चचे पैसे आलेले आहे, फरवरीचे पण आलेले आहे, एप्रिलची वाट पाहत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता या तारखेपर्यंत येऊ शकतो. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सध्या होत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पैसे दिले जातात. नुकतेच काही दिवसापूर्वी फेब्रुवारी मार्चचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येऊ शकतो. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे रामनवमीच्या मुहूर्तावर तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जाऊ शकतात. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. तर महिलांना लक्षात ठेवायचं, ही संभाव्य तारीख आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पैसे पाठवले जाऊ शकतात. सध्या अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये बघा 2100 रुपये नेमके कधीपासून मिळणार असा सवाल केला जात आहे. यात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी याबाबत विधानसभेत महत्त्वाची माहिती दिली. तर नमो शेतकरी व लाडकी बहीण या दोन्ही शासकीय योजनेचा लाभ 8.25 लाख महिलांनी घेतल्याची माहिती व तंत्रज्ञान विभागाने केलेल्या तपासात उघड झाली आहे. या महिलांना लाडकी बहीण योजनेचे वार्षिक 18,000 रुपयाऐवजी 6,000 रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकारचे 6,000 रुपये आणि केंद्र सरकारचे 6,000 रुपये असे 12,000 रुपये वर्षाकाठी दिले जातात. लाडकी बहीण योजनेचा नियम असा आहे की या महिलांना शासकीय योजनेतून वर्षाकाठी 18,000 रुपयापेक्षा अधिक पैसा दिला जाणार नाही. माहिती व तंत्रज्ञान विभागाने या दोन्ही योजनेचा लाभ एकाच वेळी घेतलेल्या महिलांची नावे महिला व बालकल्याण विभागाला कळविले असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली. यातच अजित पवार यांनी विधानसभेत लाडकी बहीण योजने 2100 रुपये कधीपासून देण्यात येणार याबाबतची महत्त्वाची माहिती दिली. तर महिलांना लक्षात ठेवायचं, यामध्ये नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजना ह्या दोन्हीचा लाभ महिला घेत आहे आणि त्यामुळे जवळपास 8.25 लाख महिला आहे त्यांनी या दोन्ही योजनेचा लाभ सुरू आहे. तर अशा 8 लाख महिलांची नावे आता महिला बाल विकास मंत्रालयाकडे पाठवण्यात आलेली आहे. बघा, 2100 रुपये तुम्हाला केव्हा मिळणार आहे? राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव मदत देण्यात येईल अशी स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिले. या खुलाशामुळे योजनेतील पात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपयाच्या मदतीसाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना 2100 रुपयाची मदत कधी करणार अशी विचारणा सदस्यांनी केली.
लक्षात ठेवायचं, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, जोपर्यंत राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला 2100 रुपयाचा लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही आहे. ठीक आहे, आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपये पाठवल्या जाणार आहे असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दीर्घ प्रतीक्षा करावी लागणार आहे. याला 1 वर्ष पण लागू शकते, 2 वर्ष पण या ठिकाणी लागू शकते. तुम्हाला एप्रिल महिन्याचा जो लाभ आहे तो रामनवमीच्या मुहूर्ताला मिळण्याची शक्यता आहे. तर जे महिला नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजना दोन्हीचा लाभ घेत असेल ते लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी केले जाणार आहे. म्हणजे त्यांना या ठिकाणी 500 रुपये पाठवले जाणार आहे आणि जे 2100 रुपयाचा निर्णय जो आहे राज्याची आर्थिक परिस्थिती सुधरेल तेव्हाच तुम्हाला हे दिले जाणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.